नमस्कार प्रेक्षक हो, जीवन कधी कसा कलाटणी घेतो हे सांगता येत नाही. एक तरुण जो परंपरागत धार्मिक भक्तीत रमलेला होता, कोणत्याही उपायांनी आपले दुःख हलके करण्याचा प्रयत्न करत होता. देवदेवतांच्या पूजाअर्चा, व्रतवैकल्ये, पारायण सर्व काही करूनही त्याच्या आयुष्यातली वेदना काही कमी होत नव्हती. एकीकडे आपल्या कुटुंबासोबत श्रद्धेच्या प्रवासात तो सतत काहीतरी शोधत होता, त्या अज्ञात सुखाचा जे त्याला कुठेही मिळत नव्हतं. पण आयुष्याने त्याला एका टोकाला आणून उभं केलं. जेव्हा त्याच्या आरोग्यावर गंभीर संकट ओढवलं, ब्रेन स्ट्रोक आणि क्लॉट्सनी त्याच्या आयुष्याचा मार्गच बदलून टाकला. डॉक्टरांनीही हात टेकले आणि कुटुंबाची चिंता अधिकच वाढली. या संघर्षात त्याच्या आईला अचानक एक वेगळा प्रकाश दिसला, संत रामपालजी महाराजांचं ज्ञान. हे ज्ञान काय होतं? त्याने त्या संकटातून सुटका कशी करून घेतली? त्याने कशा प्रकारे आपले आजार, संकट आणि मानसिक तणाव मागे टाकत एक नवीन जीवन स्वीकारलं? आज आपण ऐकणार आहोत नाशिक जिल्ह्यातील ढकांबे गावातील निलेश दास कुमावत यांची थरारक आणि हृदयस्पर्शी कहाणी, जी एका अशक्य वाटणाऱ्या प्रवासातून एका दिव्य प्रकाशाकडे गेली. त्यांची जीवनयात्रा, त्यांचा संघर्ष आणि शेवटी त्यांना मिळालेला समाधानाचा मार्ग, हे सर्व जाणून घेऊया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
निलेश दास कुमावत.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट ढकांबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
आपला व्यवसाय काय आहे?
मी व्यवसायाने म्हणजे मी नोकरी करतो ॲज अ अकाउंटंट म्हणून हिरवाडीमध्ये मॅक्स सिस्टम या कंपनीमध्ये मी जॉबला आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
एकतीस जुलै दोन हजार दहामध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
घरामध्ये सगळे भक्ती साधना करताना म्हणजे आपले देवदेवतांची पूजा केली, जसं गणपती आहे, त्याच्यानंतरून गडावरची आई आहे, त्याच्यानंतरून साईबाबाचं खूप पारायण वगैरे केलेत, नवनाथांची पोथी पण खूप वाचल्यात. त्यानंतरून मग एकाने सांगितलं का आसाराम बापूची तुम्ही भक्ती करा, तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे लाभ मिळेल. तर आसाराम बापूची भक्ती आम्ही घरच्यांनी आणि मी सुद्धा बारा वर्षात भक्ती केली. बघितली बारा वर्षांमध्ये असा एकही क्षण मला मिळाला नाही की मी सुखात जगलो आहे. पण त्यांचेच व्रत करायचे, त्यांच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आश्रमात जायचं, की त्यांच्या वटवृक्षाला चकरा मारायच्यात. त्याच्यानंतरून कोणी सांगितलं तर साईबाबाकडे जा, साईबाबाला तुझं मागणं सांग.
त्यानुसार तू सगळं काही होईल तुझं व्यवस्थित. तर त्यांच्याकरताही तिकडे जायचं. आईनी साईबाबाचे पारायण खूप केलेत. आमच्या घरामध्ये जर म्हटलं तर प्रत्येक देवीचे फोटो असे मोठे फ्रेम करून लावले होते आम्ही. कारण त्याच्या मागचं कारण असं आहे का माणसाला जर परमेश्वर हवा आहे तर तो कुठल्याही प्रकारे कसा मिळेल हा या शोधामध्ये असतो. त्या हिशोबाने सगळ्यांनीच म्हणजे घरातले प्रत्येक व्यक्तींनी त्यांची खूप भक्ती केली. आसाराम बापूच्या अक्षरशः मी जेवताना मौनव्रत पाळायचो. मौनव्रत असं पाळायचो का एक तास किंवा दोन तास जरी मला वेळ लागत असेल जेवायला तर मी मो तो मुखातून एक शब्दसुद्धा काढत नव्हतो. फक्त थोडंसं सांगायचं किंवा वाजवायचं एखादं वस्तू का मला ही हवी आहे, तर त्या हिशोबाने ते मला वस्तू मिळायची. त्यानंतरून आसाराम बापूच्या बारा वर्षाच्या भक्तीमध्ये मी त्याचे काही तप केलेत. एकशे आठ तप असतात, म्हणजे दिवसातून एकशे आठ वेळा माळ झालीच पाहिजे. तर त्याच्यानंतरून त्यांचे काही नियम असायचे. एकदा शौचास गेले तुम्ही तर तुम्हाला आंघोळ वगैरे करून मगच पुढचं पारण वगैरे करायचं. अशा प्रकारे मी ती भक्ती साधना स घरच्यांनी आम्ही सगळी केली होती अशी.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण व आपलं परिवार पूर्णपणे जी महाराष्ट्रामध्ये जी पारंपरिक भक्तिसाधना आहे ती भक्तिसाधना आपण करत होतात, त्याचप्रमाणे आसाराम बापूलासुद्धा आपण फॉलो करत होतात, त्यांच्याकडनं सुद्धा आपण गुरुदीक्षा घेतली होती. तर मग संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
गोष्ट आहे ती दोन हजार सात आठमधली. गणपतीच्या टायमिंगमध्ये मला काहीतरी त्रास व्हायला लागला. म्हणजे माझ्या मेंदूमध्ये क्लॉट सांगितले होते डॉक्टरांनी. त्यावेळेस मला खूप स्ट्रोक आलेत. तर डॉक्टरांकडे मला नेल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं का तुम्ही याला दुसरीकडे चांगल्या हॉस्पिटलमध्ये दाखवा. तर त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतरून मी चार दिवस बेशुद्ध होतो. त्यावेळेस तर मला आसाराम बापू किंवा कोणी आलं नाही वाचवायला. तर रामालयम हॉस्पिटलमध्ये एम डी पाटील म्हणून आहेत, तर त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. दहा दिवसामध्ये मी रिकवर झालो. पण त्यांनी एकच अट टाकली होती का तुमचा मुलगा जो आहे हा उन्हामध्ये फिरू शकत नाहीत. याच्या मागचं कारण असं आहे की याचा क्लॉट जो आहे हा आपण पूर्णपणे कमी तर केलेला आहे पण नाहीसा नाही करू शकलो. कारण याच्या मागचं कारण असं आहे का क्लॉट जो असल्यामुळे तुम्ही मेडिसिन कंटिन्यू घेतले तर तुमच्या रक्ताच्या गाठी वगैरे होऊ शकणार नाहीत. तर ह्या गोष्टीमुळे आई खूप कंटिन्युअसली विचारमध्ये असायची का माझ्या मुलाचं कसं व्हायचं, याचं वय वर्ष वीस एकवीस आहे, याचं मला लग्न करायचं आहे, असं जर व्हायला लागलं तर पुढे याचं आयुष्य कसं निघेल, त्या हिशोबाने आई खूप विचार करायची. मग कोणी काही सांगितलं तर तिकडे जाऊन त्यांना बाबू बुवा बघ. आईने तर अक्षरशः मी ज्यावेळेस आजारी होतो त्यावेळेस नाशिकमधले फेमस भट जे आहेत घोलप, त्यांच्याकडे आईने तांदूळ दाखवलेत, तर अक्षरशः त्यांनी तांदूळ फेकून दिलेत. त्याच्या मागचं कारण असं का ते म्हणतात का तुझ्या मुलाचं आयुष्य कमी आहे, तो मरणार, तो जगणार नाही. तर आईने ते डोक्यात विचार घेतल्यानंतर आई म्हणे असं होऊ शकतं का? म्हणे हो असंच आहे, तुला जर करायचं असेल तर मी जर ते बघणारच नाही. त्या हिशोबाने जर बघायला गेलं तर आई तेच कंटिन्यू विचार करत होती.
तर त्याच्यानंतरून आईची मैत्रीण आहे, ज्या आम्ही राहायला नाशिक रोडला होतो गांधीनगरमध्ये, ते सूर्यवंशी म्हणून जे आहेत त्यांच्या आईची मैत्रीण होती. त्या मैत्रिणीने आईला पुस्तक दिलं आणि सीडी दिली संत रामपालजी महाराजांची. तर आईने काय पुस्तक वाचता येत नव्हतं आईला, त्याच्यामुळे आईने काही पुस्तक वाचलंच नाही. पण आई सीडी बघितली. सीडीमध्ये पहिले सांगितलं का ब्रह्मा विष्णू महेश यांचे आईवडील आहेत. आईला ऐकलं तर आईला एकदम धक्काच बसला, कारण आई गडावरच्या आईचं खूप करायची, आसाराम बापू बा जसं करत तशी त्या हिशोबाने. पण आईला धक्का लागल्यानंतर आई म्हणे मग हे असं कसं? तर आईनी सीडी बघितली, आईनी ठरवलं का मला नामदान घ्यायचं. तर माझ्या आई आणि वडील यांनी जून महिन्यामध्ये हे त्या आश्रमात गेले, त्यांनी नामदीक्षा घेतली. नामदीक्षा घेतल्यानंतर ते घरी आले आणि घरी आल्यानंतर माझ्या घरात देव्हारा होता पारंपरिक पूजेच्या हिशोबाने. तर तो आईने देव्हाऱ्यातले सगळे देव वगैरे सगळे काढले, चांदीचे जे होते ते मोडून, ते आई बोलली का मोडून टाकायचे आणि त्याचे पैसे असेल ते आपण ते भंडाऱ्यात देऊन टाकू आणि बाकीचे जे आहे ते आपण नदीमध्ये वाहून देऊ. म्हटलं आई तू असं काय करतेस, एवढ्या दिवसापासून आपण हे जे करत होतो हे चुकीचं होतं का? म्हणे हो हे चुकीचं होतं. आता मला खरा परमेश्वर मिळाला आहे, खरा भक्ती मार्ग मिळाला आहे, तो मी करणार आणि त्याच मार्गाने मी इथून पार होणार आहे. म्हटलं तू अशी काय बोलतेस? नाही म्हणे मला याच्या अगोदर माहीत नव्हतं, मला आता खरा मार्ग मिळाला आहे. आणि आईने मला एक सांगितलं का तू एवढ्या गोळ्या घेतोयस कंटिन्युअसली, तुला आराम तर काही पडत नाही आहे, मग तू एक काम कर, फक्त माझ्याकरता तू फक्त एकदा त्या आश्रमात जाऊन बघ, तुला त्या आश्रमातलं वातावरण आवडलं तर ठीक, बघ तुझी इच्छा असेल तर जाऊन नाम घेऊ शकतोस. मी म्हटलं मी फक्त जाऊन बघेल, जर मला वाटली इच्छा झाली तर मी नाम घेईल, नाहीतर मी घेणार नाही, मी ही पारंपरिक भक्ती, ठीक आहे तुझी इच्छा म्हणे. तर त्या दिवशी जुलै महिन्यामध्ये, म्हणजे आई जूनमध्ये जाऊन आली ना, आईने जुलैमध्ये ते माझं तिकीट काढायला लावलं. तर ते अनुयायांनी तिकीट काढलं. तर त्या दिवशी माझं अक्षरशः इतकं डोकं दुखलं तीस जुलैला जायच्या अगोदर सुरुवात झाली डोकं दुखायची. आणि डॉक्टर बोललं होतं का याला प्रवास सहन होणार नाही, याचं डोकं दुखेल, याला उन्हात जाणं सहन होणार नाही. तर त्या हिशोबाने त्यांनी तिकीट काढलं, पण माझं डोकं दुखणं काही बंद झालं नाही. त्याच्यामुळे मी इतका अक्ष अक्षरशः मी परेशान झालो होतो, कारण माझं डोकं दुखणं काही कमी होत नाही मेडिसिन घेऊनसुद्धा. शेवटी आम्ही तिथे उतरलो, त्या स्टेशनवरती त्या आश्रमाची गाडी आली घ्यायला आम्हाला. ती गाडी घेतल्या, गाडीत बसलो आम्ही. माझं मेडिसिन माझ्याबरोबरच होतं. गाडी आश्रमाच्या गेटवर जाऊन थांबली, तिथं आम्ही सगळे उतरलो. उतरल्यावरती तिथले त्यांचा एक नियम होता का तुम्ही जर काही आणलं असेल अन्न वगैरे शिजवलेलं तर ते तुम्ही आश्रमात आणू शकत नाहीत, आणि त्याचबरोबर मेडिसिन जर आणलं असेल तर तुम्ही मेडिसिन पण तुम्ही मध्ये नेऊ शकत नाही, तुम्ही मेडिसिन फेकू नाही शकत, तुम्ही एका साईडला ठेवून द्या, ज्यावेळेस तुम्ही जाणार त्यावेळेस तुम्ही घेऊन जा जाताना. ठीक आहे म्हटलं. पण माझं डोकं दुखणं काय कमी होत नव्हतं, कारण मी त्यांना पण त्याच हिशोबाने डोकं लावलं. ठीक आहे म्हटलं, अन्नाचं काही नाही, अन्न मी टाकून देतो, पण मेडिसिन मी सोडू शकत नाही. तर त्या हिशोबाने त्यांनी ठीक आहे म्हणे, तुम्ही मेडिसिन साईडला ठेवून द्या आणि तुम्ही या म्हणे मध्ये. तर त्या दिवशी माझं मी हा उजवा पाय जो आहे माझा, मी आश्रमाच्या गेटच्या आतमध्ये टाकला.
तेव्हापासून आतापर्यंत मला असं अनुभवलं सुद्धा नाही का माझं डोकं असं खूप दुखलं आहे. क्वचित एखादा प्रवास झाला, पाणी कमी पिण्यात आलं, त्यावेळेस डोकं दुखतं ते नॉर्मली, पण असं कंपल्सरी आणि कंटिन्युअसली डोकं दुखलं नाही ना मला मेडिसिन किंवा गोळी घ्यायची गरज पडली नाही. तर अशा प्रकारे माझा हा अनुभव झाला. त्यानंतरून आश्रमातून नामदीक्षा घेतली तीस जुलै दोन हजार दहामध्ये.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की अ, संत रामपालजी महाराजांचं ज्ञान सर्वप्रथम आपल्या आईला कळालं आणि त्यांनी आपल्याला आग्रह केला, म्हणून आपण त्यांच्या आग्रहाखातर संत रामपालजी महाराजांच्या आश्रमात गेला आणि तेथे जाऊन आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. मला हे विचारायचं की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आले त्यानंतर जो आपल्याला ब्रेन ट्युमरचा जो काही त्रास होता त्यातून आपण बाहेर आलात का, आणि त्या व्यतिरिक्त आणखीन आपल्याला काही अनुभव आलेत का?
हां, मला त्यानंतरून ब्रेन स्ट्रोक जे होते माझे ते माझे कायमस्वरूपी नाहीसे झालेत. माझं मेडिसिन बंद झालं. त्याचबरोबर माझ्या घरामध्ये शांतता आणि सुख शांती खूप लाभायला लागली. कारण याच्या अगोदर आम्ही जे करायचो पारंपरिक भक्ती, त्याच्या सुख शांती मिळत नव्हती. पण ह्या मार्गात आल्यामुळे, भक्ती केल्यामुळे किंवा नामदीक्षा घेतल्यामुळे मला खूप छान प्रकारे आराम मिळतो आहे. त्याचबरोबर माझ्या वाईफचा तुम्हाला एक मी अनुभव शेअर करायचा प्रयत्न करतो. माझी वाईफ दोन हजार पंधरामध्ये त्यावेळेस ती प्रेग्नेंट होती फोर मंथ्सची. एक दिवशी माझ्या वाईफचा मला फोन आला का मला खूप पोटात दुखतं आहे आणि मला ताप पण आला आहे, तुम्ही एकदा घरी या बरं. तेवढे बोलणं झाल्यानंतर मी घरी गेलो, तर मी ताप वगैरे चेक केलं तर ताप तिचा नॉर्मल झाला होता. पण ती मला अशी बोललीत का माझ्या पोटामध्ये जी हालचाल व्हायची ती हालचाल होणे बंद झालेली आहे. म्हटलं अशी काय बोलतेस तू? म्हणे हो. तर त्यावेळेस आमची ट्रीटमेंट चालू होती पिंपळगाव बसवंतला डॉक्टरांकडे. तर डॉक्टरांकडे आम्ही गेलो. डॉक्टर मला बोललेत का म्हणे ठीक आहे म्हणे आपण एकदा चेक करू, पण आपण यांची सोनोग्राफी करून घेऊ. म्हटलं ठीक आहे, सोनोग्राफी करून घेऊ. सोनोग्राफी केली. सोनोग्राफीमध्ये त्यांनी असं सांगितलं का तुमचं बाळ पोटामध्ये एक्सपायर झालेलं आहे. म्हटलं किती दिवस झाले? म्हणे चार दिवस झालेत एक्सपायर होऊन. म्हटलं काय सांगताय? म्हणे हो. तर मी आईला फोन केला, म्हटलं आई असे असे बोलले डॉक्टर, तर ते किटिंग करायला म्हणतात इथे. म्हणे तू एक काम कर, आपले जे डॉक्टर आहेत त्यांना तू फोन लाव, त्यांना विचार, तर त्यांना असं सांग काय कंडिशन आहे तिथे. म्हणजे ठीक आहे सांगतो मी. तर त्या डॉक्टरांकडून मी माझ्या आमच्या फॅमिली फिजिशियनला फोन केला. म्हटलं सर असा असा इश्यू झालेला आहे, तर मी काय करू? मग एक काम कर म्हणे, तू ताबडतोब तू निघून ये म्हणे. म्हटलं ठीक आहे, मी येतो निघून. त्या दिवशी मी आलो, संध्याकाळी डॉक्टरकडे गेलो आमच्या फॅमिली फिजिशियनकडे. त्यांना सांगितलं, म्हटलं सर असा असे रिपोर्ट आलेत आणि त्यांनी सांगितलं का बाळ एक्सपायर होऊन चार दिवस झालेत. तर हा माझ्या मला तर धक्काच बसला, पण त्यांना तर मोठा आणखी धक्का बसला. आणि ते बोललेत का मी या फील्डमध्ये असून जर आईच्या पोटामध्ये बाळ वारलं असेल तर ॲटलिस्ट एक दिवसामध्ये ते बाळ तर पूर्ण पॉयझन होतं म्हणे, इथे तर चार दिवस झाले तर पॉयझन झाले कसं काय नाही? म्हटलं सर ही आमच्या परमेश्वराची कृपा.
ज्यांना आम्ही संत रामपालजी महाराज आम्ही परमेश्वर मानतो, कृपा आहे आमच्यावरती. हा एक मला अनुभव खूप मोठा घडला, कारण त्यावेळेस चार दिवस बाळ पोटामध्ये मरूनसुद्धा बे असं वाटतं का आई वाचली नाही पाहिजे, पण त्या मोमेंटला डॉक्टरांनी किटिंग केली आणि ती वाचलीसुद्धा. हे आमच्या पूर्ण परमेश्वराचं कृपा आहे आमच्यावरती. त्याचबरोबर माझी आई पण दोन वेळेस आजारी पडली, अक्षरशः लास्ट स्टेजला होती, तिला I C यूमध्ये ॲडमिट करायची वेळ आली होती. आम्ही गुरुजींना प्रार्थना केली, आम्हाला असे असा आदेश आला की तुम्ही ज्योत किंवा पाठ करा, तुम्ही सगळं व्यवस्थित होऊन जाईल, असा गुरुजींचा आदेश आहे. तर ठीक आहे. आम्ही त्यावेळेस वेळेस घरी आमच्या इथं छोटासा फोटो लावला आमच्या गुरुजींचा, तिथे आम्ही दंडवत केला घरी वडिलांना फोन करून आणि त्यांना सांगितलं की तुम्ही इथे दंडवत घाला आणि सांगा का आम्ही ज्योत किंवा पाठ करू. ते बोलल्यानंतरून आई झटपट रिकवर झाली. तर हा एवढा मोठा अनुभव आला आहे. दुसरा एक असा अनुभव आहे, माझे वडील जे आहेत काम करताना घरा घरामध्येच शेजारी आमचे एक शेड आहे, ते शेडमध्ये पत्रे असल्यामुळे ते पत्र्यावर पंधरा फुटाहून पडलेत, तर त्यांच्या पाठीला आणि खांद्याला मार लागला होता. तर अक्षरशः त्यांना चालणं मुश्किल होत होतं, त्यांना खूप त्रास होत होता. पण गुरुजींना आम्ही त्यावेळेस पण प्रार्थना केली डॉक्टरकडे दाखवून, तर गुरुजींनी फक्त एकच आदेश दिला का सगळं ठीक होऊन जाईल, तुम्ही ज्योत किंवा पाठ करा. तर तेव्हापासून माझ्या वर वडिलांना पण जीवनदान मिळालं, माझ्या आईला पण जीवनदान मिळालं, माझ्या वाईफला पण मिळालं आणि मला पण मिळालं. तर हा एवढा मोठा अनुभव माझ्या घरामध्ये जर होतोय तर माणसाची साह साहजिक आहे ना, माणूस चमत्काराला नमस्कार करतो, पण स समोरच्याला खूप अनुभव आला असेल तर तो समोरचा समजतो का हा पूर्ण परमेश्वर आहे, याच्याशिवाय तो कोणी करू शकत नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झाले, तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे काही आज दुःखी कष्टी लोक आहेत, जे कुठे ना कुठे आपल्या दुःखापासून मुक्तता पाहत आहेत, तर या सर्वांसाठी, त्याचप्रमाणे जो श्रद्धाळू वर्ग आज आपल्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून तुमचा कार्यक्रम बघत आहेत, या सर्वांना आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी फक्त प्रार्थना करू शकतो सगळ्या जगत बांधवांची का आपण आपल्या मुलींचे लग्न करतो त्यावेळेस खूप सारा हुंडा देतो, पण संत रामपालजी महाराज जे आहेत ते समाज प्रबोधनाचं काम करतात, कारण त्यांच्या भक्ती मार्गात आल्यानंतरून ते व्यसनापासून मुक्त करतात. हुंडा जो होतो, हुंडा बळी जे आहेत त्यापासून ते मुक्त करतात. एका प्रकारे सतरा मिनिटाचा विवाह असतो, तो विवाह केल्यानंतर कुठल्याही प्रकारची देवाणघेवाण होत नाहीत आणि एक प्रकारे समाज प्रबोधनाचं काम जर होत असेल तर प्रत्येक माणसाने हे ह्या पंथात आलं पाहिजे किंवा नामदीक्षा घेतली पाहिजे, हीच माझी प्रार्थना आहे. आणि अनेक विविध प्रकारच्या चॅनल्सवरती सत्संग चालतात, तिथे एक, एक खाली एक पट्टी चालते, त्या पट्टीवरती त्यांचे नंबर असतात, त्या नंबरवर तुम्ही फोन करा. त्या फोन केल्यानंतर ते तुम्हाला तुमचा स्टेट वाईज किंवा जिल्हेवाईज तुम्हाला ना सांगतील का त्यांचं नामदान केंद्र कुठं आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही त्यांच्याकडून नामदीक्षा घ्या आणि परमात्मा प्राप्ती करा.
हा सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज समाजाने संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवं आणि त्याला त्यांना जर संत रामपालजी महाराजांची दीक्षा घ्यायची असेल तर आपल्या टी व्हीच्या स्क्रीनवर जे काही नंबर येत आहेत त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी जवळच्या जिल्ह्यामध्ये जे काही संत रामपालजी महाराजांचं नामदान केंद्र आहे तिथला पत्ता मिळतो आणि तेथे जाऊन तो संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ शकतो. मला विचारायचं की या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
कुठल्याही प्रकारचा एक रुपया त्यांना द्यावा लागत नाही. उलट नामदीक्षा घेतल्यानंतर फोटो मिळतो, चरणामृताची बॉटल मिळते, प्रसादाची पुडी मिळते, हे सगळं निःशुल्क असतं.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.